हरी. तर रोज नित्यनियमाप्रमाणे आपण ज्ञानेश्वरीतील एक एक ओव्या घेऊन त्यावर चिंतन करत आहोत. तर 9व्या अध्यायातील 9वी ओवी आज पाहणार आहोत. चला तर मग 9वी ओवीत काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज आपण पाहू. अवधारावडे ते सना धुंदरू परी महातेजी न मिरवे काय करू, अमृताची या ताटी वो करू ऐसी सरसोय कैची. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात 9व्या ओवीमध्ये काजवा जरी किती प्रकाशित जरी राहिला, काजवा म्हणजे काय, सोनकिडा म्हणतो आपण त्याला, तर मोठा जर दिसायला लागला, जर कितीही मोठा राहिला तर सूर्याच्या प्रकाशापुढे शून्य आहे. सूर्याच्या प्रकाशापुढे काय त्याचं उजेड पडेल का, त्याचं प्रकाश पडेल का? किंवा अजून एक दृष्टांत देऊन सांगतात, म्हणजे या ओवीमध्ये दोन दृष्टांत दिले आहेत. अमृताची ताट आहे म्हण, अमृताची ताट राहिल्यावर अमृतापेक्षा आणि पक्वान कुठले तरी आहेत का? अमृतापुढे कुठलेच पक्वान नाही आहेत महाराज, काहीच शिल्लक नाही अमृतापुढे, सर्व काही शून्य आहे. तसं दोन दृष्टांत देऊन सांगतात ज्ञानेश्वर महाराज. हा, मग कुणाची बरोबरी करू नये. हा, ज्ञानी माणसाची बरोबरी करावं का आम्ही, आमची ताकद आहे का? किंवा तो आता करतेच बघा भावकी, त्यानं घर बांधलं त्याच्याहून मोठं घर आम्ही बांधाव, असं बरोबरी कुणाची करू नये हो. त्यानं त्याच्या मुलासाठी 4 बंगले बांधलं, आम्ही 8 बांधावं, अशा विचार येतात बघा. म्हणून कुणाची कोणी बरोबर करू नये, कारण प्रारब्धात जे आहे ना ते आपल्याला मिळणार आहे. अहो ते श्रीरामाने देऊ शकले नाहीत, श्रीरामाचे वडील देऊ शकले नाहीत दशरथाने, एवढं साम्राज्य राहून सुद्धा रामाला काही दिले का? आपण विचार करतो आपल्या मुलाबाळांचं. अहो 14 वर्ष वनवास दिले रामाला, रामाचं सोडा. कृष्णाला काय भेटलं आई वडिलाकडून? वसुदेव देवकी जो आई वडील होते कृष्णदेवाचे, काहीच भेटलं नाही. त्या कंसाला त्या ठिकाणी मारण्यासाठी यशोदेच्या हवाली करावं लागलं. हा, किंवा ज्ञानेश्वर महाराजांनाच काय भेटलं आई वडिलाकडून? आई वडिलाला देहांत प्राचीन दिले, प्राचीन दिल्या लोकांना आई वडिलाचं प्रेम भेटलं का? नाही महाराज. म्हणून कुणाच्यासाठी किंवा कुणाची बरोबरी करू नये. हा, जे प्रारब्धात आहे ते आपल्याला नक्की भेटणार आहे. एवढंच या ठिकाणी 9व्या ओवीमध्ये ज्ञानेश्वर महाराज बोलतात. मग तर पुढे 10व्या ओवीमध्ये काय बोलतात आपण उद्या पाहू.